कोल्हापूरमध्ये शारदीय नवरात्र उत्सवाच्या चौथ्या दिवशी आई अंबाबाईची महाविद्या श्री मातंगी मातेच्या रूपात सालंकृत पूजा बांधण्यात आली मातंगी मातेच्या उपासनेने वाचसिद्धी आणि संगीतविद्या प्राप्त होते तसेच भक्तांच्या शत्रूंचा नाश होतो अशी आख्यायिका असल्याचं सांगितलं जातंय करवीर निवासिनी अंबाबाईच्या शारदीय नवरात्रोत्सवात चौथ्या माळेला आई अंबाबाईला श्री मातंगी मातेच्या रूपात पूजण्यात आले ही देवता सर्व कामना सिद्ध करणारी असून तिच्या उपासनेने सिद्धी आणि संगीत विद्या मिळते भक्तांच्या शत्रूंचा नाश होण्यासोबतच ही पूजा सालंकृत स्वरूपात बांधली गेली हकदार श्रीपूजक अजित ठाणेकर यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे आजची पूजा पुरुषोत्तम ठाणेकर उमेश उदगावकर संतोष जोशी आणि अवधूत गोरंबेकर यांनी बांधली शारदीय नवरात्रोत्सव श्री करवीर निवासिनी अंबाबाईची महाविद्या मातंगी या स्वरूपामध्ये पूजा बांधलेली आहे महाविद्यापैकी नववी असलेली ही विद्या आहे आणि या विद्येच जे वर्णन केलंय त्यामध्ये ती श्यामवर्ण आहे ती त्रिनेत्र आहे म्हणजे तिला तीन नेत्र आहे आणि भक्तांच्या संरक्षणासाठी तिनं हातामध्ये तलवार पाश अंकुश आणि ढाल धरलेली आहे अशी की दयावंत आणि सर्व सिद्धीदात्री देवता आहे असा उल्लेख आहे मातंगी मातेचे दोन कल्पभेद आहेत ज्याच्यामध्ये एक शंकरानं त्रिपुरीची उपासना केली आणि शंकर मतंग असल्यामुळे त्याच्या तेजा तेजापासून निर्माण झाली म्हणून ती मातंगी किंवा मातंगी मातंग ऋषींच्या पोटी तिनं जन्म घेतला म्हणून ती मातंगी अशा पद्धतीनं तिच्या उत्पत्तीचे थोडे भेद आहेत तिच्या वेगवेगळ्या उपासना पद्धती वेगवेगळ्या नावानं आहेत त्याच्यामध्ये तिला संमोहिनी म्हणतात किंवा उच्चिष्ट मातंगी म्हणतात राजमातंगी म्हणतात अशी वेगवेगळी तिची नामाभिधानं पण आहे आणि या देवतेच्या उपासनेमुळं आपल्याला सर्व कलांचा कला आपल्याला कलांच्या मध्ये तरबेज होणं होत आहे त्याच्यामध्ये संगीत असेल वेद वेदांना असेल ज्योतिष असल अशा सर्व कला आहेत आणि सर्व शत्रूंचा नाश करणारी अशी ही या देवतेची उपासना आहे ही मान्यता आहे